असेल, पाकणी असेल, कोंडे असेल आणि आता अकोलेकाठी ह्या गावामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या समेत बांधावरती प्रत्यक्ष जाऊन शेतकऱ्याच्या भेटून त्यांच्या समस्या जाणून ही जे ओला दुष्काळ आहे, शेतकऱ्यांचं कंबरडं मोडल्यामुळं पैसे ताबडतोब त्यांच्या खात्यावरती सरसकट पंचनामे करून कुठलाही विचार न करता तातडीनं शासनानं मदत करावी ही भूमिकेतून आपण ह्या ठिकाणी बांधावरती आलेलो आहोत.
उत्तर सोलापूर अकोलेकाठी या गावी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष भारत जाधव यांनी स्वतः प्रत्यक्ष शेतकऱ्याची चर्चा केली व जागेला पॉईंटवर येऊन व्हिजिट दिली. ह्या गावामध्ये याच्या पाठीमागे 135 वर्षे पाऊस झाला नव्हता, एवढ्या ह्या तालुक्याला पाऊस झाला आहे आणि सगळे वडे नाले तुरुंब भरून सोयाबीन, उडीद, कांदा हे सर्व पिकाचे 100%च्या पुढे नुकसान झालेलं आहे. त्यामुळे कसलंही ट्रिगर न लावता हेक्टरी मदत आहे ती हेक्टरची मदत पूर्ण एकाच्या नावावर जर 4 हेक्टर 5 हेक्टर असेल तर टोटल हेक्टर रान धरलं जायला पाहिजे आणि सगळ्याला 50,000 हेक्टरीप्रमाणे मदत द्यायला पाहिजे. एवढं शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान झालेलं आहे आणि याच्यापूर्वी कधी झाले नव्हतं. हे ताईंना बी एक विनंती आहे, खासदार ताईंना, की ह्या सरकारला जागा करून तेवढी मदत शेतकऱ्याच्या खात्यावर पडेपर्यंत हा झंझावात तुम्ही त्याच्या मागे धरून घ्या. तुम्ही आम्हाला सांगा, पाठपुरावा करायला आम्ही बी त्या तालुका अध्यक्षबरोबर यायला तयार आहे. तहसीलदार, कलेक्टर कचेरी जिथं जायचं तिथं शेतकरी एक दिलाने येतील, पण शेतकऱ्याचे अश्रू पुसण्यासाठी आजपर्यंत कोण आलं नाही. पण काँग्रेसच्या वतीने काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आले आणि ताईने संदेश दिलेला इथपर्यंत पोहोचलाय. फक्त आता एवढंच की बाबा तुम्ही कसली हेक्टरची मदत हेक्टरी 50,000 द्यावं आणि त्याला लिमिट न न ठेवता तात्काळ मदत जाहीर करावी आणि ओला दुष्काळ ह्या उत्तर सोलापूर झालाच पाहिजे आणि अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक मंडलामध्ये अशा प्रकारचा पाऊस झाला आहे. हार्वेस्टिंग पिरियडचा पीक विम्याचा सुद्धा ह्यात आवाज उठायला पाहिजे. पीक विम्याचे जे ट्रिगर आहेत ते ट्रिगर काढून आता हार्वेस्टिंग ट्रिगर सुद्धा ते हार्वेस्टिंग कसलं होणारच नाही. त्यामुळे पीक विम्याचे देखील पैसे कसल्याही परिस्थितीत मिळवायला पाहिजे आणि मिळासाठी संघर्ष हा ताईच्या मार्फत झाला पाहिजे, सरकारला जागा केले पाहिजे.
कर्जमाफी, शेतकऱ्याचे सरसकट पंचनामे, उत्तर सोलापूर तालुका ओला दुष्काळ
झालेच पाहिजे. जाहीर झाला पाहिजे.
धन्यवाद.
यांची शेतकऱ्याची काय मुदत?